बोला मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा. आपल्या ताई आलेले आहे. नमस्कार दादा, जेवण झालं का? नाही, जेवण झालं ताई माझं. हे असे चारणं चालले ढोर बैल. लाईक केलं, डन. धन्यवाद ताई. जेवण झालं का ताई तुमचं? काय चाललं काम? बोला ताई. हो का? शेतात आहे का? काय करता शेतामध्ये? बोला, काय चाललं मग? चहा घ्या प्याला का? चहा पेला का ताई? नाही रे. आई. बोला. काय चाललं, काय नाही? हो चुकना, हो चुकना. बोला.
हो का? बर बर बर. बोला मित्रांनो, लाईक करा नवीन असेल तर, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला. बोला, वरती 9 जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. ताई, वाचली कमेंट ताई म्या. बोला, वरती 15 जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. इथे एक कमेंट नाही आली ताई तुमची, ती शेतात आहे म्हणून ती आहे, त्याच्या खालची नाही आलेली कमेंट मला. बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. झालं का जेवण गिवण काही? नाश्ता पाणी, चहा? बोला शेतकऱ्यासंग, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती 17 जण आहे, 3 लाईक आलेले आहे. बैल चारणं चाललेले आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.
बोला, 8 जण आलेले. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. काय चालले काम? सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. 3 लाईक आलेले आहे, लाईक करा सर्वांनी. मित्रांनो बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण गिवण झालं का? चला म्हणलं थोडा वेळ होता, लाईव्ह घेऊ म्हणलं थोडीफार. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. बोला मित्रांनो. अय मुकेश अंबानी, मुकेश अंबानी, इकडे इकडे इकडे. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या बैल चारायला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो.
जय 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 शेतकरी माझा, शेतकरी माझा, जय जय शेतकरी माझा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. वरती पाच जण आलेले, बोला शेतकऱ्या संघ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा नवीन असेल तर. बोला, कमेंट करा. सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. अय मुकडी.